हाय मित्रांनो, आमचा अण्णाने आणला हंडा भरून आणि असा परिसर झालेला आहे सकाळ सकाळ. नियोजन आज जरा ढगाळच वातावरण झालेलं आहे खूपच. आणि मी बसलो आहे असं निवांत मध्ये, रिलॅक्स मध्ये. हो का? आज सगळं ढगाळ वातावरण आहे. हा. रात्री वाटलं पाऊस येतोय काय नाही, पण नाही आला. असंच नियोजन आहे काय. आज कोंबड्या बसल्याच कुडू बसल्या. बेकार विषय झालाय जरा. निवांत रिलॅक्स मध्ये तुम्हाला फिरून लावतो जरा. तो का आमचा अण्णा कसा बघतो. ही आमची गाडी. ही वासरं खात्यात कुट्टी. गायांचा नुसता रोज खायचा न हगणे का काम करताय गाया, दुसरा कुछ नाही. हो, खाजोबा काय चाललंय? हो का? चप्पल तोडे कार्यक्रम चालू आहे. चप्पल तोडून टाका म्हणून टाकतोय तो. कसं करताय ना, काय काय नेलंय बघा तिथे. लय विचित्र कुत्रे राव, काय सांगा तुम्हाला मित्रांनो. ही कुट्टी मशीन, ही STP टिपाड, असं नियोजन लागतंय ह्यांना, असं नियोजन. हो का आलं बघ. हा. एक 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 कसं नाद करते, एक नाद करते काय म्हणते यार. तर बाजूला तिकडे टुक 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 कोला टुक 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 गेला रे, गेला गेला गेला. लांडगा होता लांडगा, लांडगा गेला काय रे? सर सर लांडगा गेला इकडे, कुंकड गेला काय ना, तिकडे गेला वाटत, सरळ गेला काय ना बहुतेक. मग आज पळत गेला ह्याच्यात. तुम्हाला दिसला असेल मित्रांनो थोडं. लांडगा होता लांडगा. डॉगे चल बरं, कुठे गेला बघू लांडगा. लय सणाट पळत गेलं बरं का ते. कुंकड गेलं काय ना. टी डॉग, आमच्या डॉगची सवारी बघा सकाळ सकाळ नियोजनबद्ध. आम्ही आलोय, लांडगा पळत आलाय खाली, बघाय कुठे गेलाय. कुठे गेलं गाडी दिसा नाही इकडं आल्या तर काय, कुठे गेलं काय राव.
कुंकड गेलं काय ना इकडं तर काय दिसत नाही. पळत आलं सनाटन, कुंकड गेलं काय नाही. लांडगा घरापासून पळतोय म्हणजे विशेष गोष्ट आहे ना. कुठे गेला काय दिसेल नाही गाडी परत. बंगाट गेले, सनाट होत नाही मग. हो काय बघा ना, कुठे गेला लांडगा दिसेना. डोग्या हुडकला का लांडगा? चल लांडगा पळाला का घरापासून? तू काय करते? हा चल घरी चल, घरी चल, चला चल. गेलं ती कुंकड तरी. चल. अशी आमच्या अण्णाची मका आणि आमच्या अण्णाचं घराणं. असाही सकाळचा नजारा, विषय टॉपचा. ना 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 ना. चल, कस काय डोक्या पळते त्या नात करते काय म्हणते, नात करते. चला मित्रांनो, असे तरी नाही मी आलतो लांडगा बघायला, पण कुठे गेला ते दिसला नाही राव. चला या गोष्टीवर बाय बाय, पुढच्या भागात भेटू. आहे मित्रांनो, मी जाणार आहे शिखर शिंगणापूरला मुक्कामी 8 तारखेला. आवाज जाऊ का काय करू होय? हा.
देवाला आडवं येऊ नाही.
बरोबर कोणाचं पर्यंत ते नाही का ते जाऊन दे, नको विषय काढ. मी व्हिडिओ चालू केलाय आता. आम्ही ही जाणार आहे, बाहेर जाणार आहे. खाल्ला आपला एवढा बाज नाही येतोय. तुम्हाला यायचं का?
पर्याय नाही.
यायचं का तुम्हाला? आपण जाऊ तिघं इष्टीने. आडन काय हे लगेच काम.
जातो आम्ही दोघं जोड.
जावा मग, मी थांबतो, तुम्ही दोघं जावा. जावा, खरंच जावा. लय असतं दुसऱ्या दिवशी लय बघाय असतं म्हणतात. शंभू तेल्याची कावड आहे ती.
बरं, दुसऱ्या दिवशी जास्त, एका दिवशी नसतं लय, पण दुसऱ्या दिवशी जास्त.
हा, दुसऱ्या दिवशी.
ते कावडा.
हा, दुसऱ्या दिवशी बघाय असतं.
अण्णा सोड गेलता की ना? अण्णा सोड गेलता दादा.
अण्णा जाऊन आला दोन तीन बाऱ्या.
लय बरं.
आता रोड झाला त्यामुळे नऊ खटाखट रोड झाला आता, तो डांबरीकरण हे झाले आता. आधी सारखं जुनं नाही राहिलं आता.
ते कावटाचा इकडे डोंगरा पण बघितलं लय.
लय डोंगर उचलला का शिखर तर खालनं बघितल्यावर लय बारीक दिसतंय, थोडं छोटं दिसतंय.
आबा सुगराचं पोत आणा बरं का, नाही ते इसरतात. 2 दिवस आबा सुगराचं पोत आणा, गाडीच येतात मग. सुगराचं पोत आणा येताना एक नियोजन मध्ये, नाही तर नियोजन फद्य होऊ शकतं. काल जरा ट्रॅक्टर स्वच्छ मच्छ धुलेला आहे. हो का मित्रांनो, STPने खसा खसा धुवून निघतो, हात लावायची काही गरज पडत नाही. तायला का वर रामफळ तर एक खाल्लंय कशाने तरी
अरे पाखरं खात्यात इथे.
दिसतंय का तुम्हाला? तो का तो का तो का दिसतंय का? हा, ती खाल्लंय ला कशाने तरी लागत आहे. रामफळ खाल्लंय म्हण वरच पिकलंय. कशाने खडीने खाल्लंय का खारोताईने बहुतेक
एक होतं ते काढलं होतं अरे, पण एक राहिलं होतं.
पिकलंय का चांगलं
जेवढं हाताला येतंय तेवढं.
मस्तपैकी नियोजन झालंय म्हणायचं. तर येऊन लिंबून लिंब लागा नाहीत काय रे म्हणावं अशी
पाणी त्याला भेट नाही तिथं.
काय का
पाणी भेटल्यावर लागतात लगेच.
लिंबूनीला लिंबच लागा नाहीत काय करा.
त्याला आळ केल्यावर भारी होईल.
त्याला आळ करावं लागेल मातीचं, पण कोंबड्या ठुत नाहीत ग आळ, दगडाचंच करावं लागेल.
कोंबड्या दगड आणतो दारात इथं राहील. दगड कुठं लावते दारात तिथे दादा मला.
गाडी कसं काय वाजते चुंग तशी होय. बल बंद करा, बल बंद करा, बॅटरी उतारती. तात्याने ती LED bulb टाकलाय, ती बॅटरी तवाच उतारती चालू राहिल्या. तर फोकस जास्त आहे ना, त्यामुळे ती उतारती ना बॅटरी तवाच त्याची उजेड जास्त असल्यामुळे. किकवर चालू करा. आपले रनिंग होत नाही गाडीची, गावात नेऊन घरी लागते ते. तात्या होता व्हायची रनिंग, आता रनिंग व्हायची तवा गावात ना आणले की लावायची थापीला. अनुभव लागतो. टायर टाकलेला बरेच दिवस झाला असते ना.
2-4 वर्ष झाले.
गाडी लय टकाटक खटाखट मध्ये वर पण आज ते तेवढं हे काही क्लच प्लेट टाकेला का? का तसं करते माग पुढं सरल्यावर लय ओढू की कहाण लागतात. मी त्या दिवशी पार्सल आणा गेलो, त्या बालीन थांबिलो बोलतोच की कहाणाची बारी यायला का. परत हे इथनं खटा इतकी नेली चली तर मग चालू झाली अशी खाली आणले.
आता हाणायच्या की का तर काय.
काय की का आका साहेब काय चाललंय? आका साहेब काय चाललंय? काय नाही
टाकली की.
होय.
ते येत असून तुला हिडिओ घेऊन आज नका लाग, आज चे नाही.
नको राहून दे मग. ए आणखी पाणी भर इकडं आली मशीन काय रे? हा म्हणणार काय? हा?
ये ये चे प्यायला.
नको नको, चल चल दान का.
ये.
काल काय आणला का नाही डेरा फिरा जाऊन?
डेरा दोन आणायचेच नाहीत म्हणलं एखाद दिवस तुझ्यावर जायचं नाही बी.
बरे बरे.
एक आणला का नाही एक बी डेरा मग?
एक आणला की.
दोन डेरं व्हायला बसायचं कुठं आणि काय ती मॅटर होतंय ना डेऱ्याचं, दोन आणायचं म्हणल्या. डेरे डेरा कुठनं त्या हातनं घेतला आंबडकर पुतळ्यापाशी कुठं? गायकवाड पशी होय. लय डेरावालीत खाली बिला काय ऐकायला मारणाची किती बी. होय अण्णा.
गेली बारी महाग होता.
50 रुपयाचा फरक पडतो ना, असं काय पडायचं तेव्हा.
आपला ते म्हणते 140 वाला. एक बारी आणला होता ना.
कोणता? कोणता 140 वाला?
ते आपल्याला जास्त
हा काल वय अनुभव कितीला बसला रे काल?
100ला.
बघ हे काय असं बाजार दिवशी स्वस्त भेटतंय.
एवढं होतं.
हा.
तात्या मला जाऊ दे कुठं बाजार दिवशी म्हटला बसायचं.
चला मित्रांनो, अशा तऱ्हेने बाय बाय करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी. संपला व्हिडिओ एंड.